नाद वाईट नाही, करणाऱ्याला नाद वाईट नसतो, पण ज्याला समजतो तोच हा नाद करू शकतो.
हां हां बरोबर. हां हां
बैलांवर प्रेम करणं हे माणसांवर प्रेम करायपेक्षा मुख्य मुख्य चित्रावर प्रेम करा, ते खूप प्रेमाने आपल्याला साथ देतात.
हां हां म्हणजे आणि तर बघू शकता मित्रांनो, ज्या नगरदेवळा मैदानात ChintamaniKesari मैदानात ज्या बैलाने एक नंबर केला असा आपला चेतन नाना चौधरी यांचा चिलापी, आपण त्या बैलाबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, जय खानदेश. ज्या बैलांनी नगरदेवळा मैदानात एक नंबर केला असा आपला चिलापी आणि त्याच्या जोडला कुठला तेजा होता का?
तेजा जळगाव सपकाळ.
हां हां बरं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव चेतन नाना चौधरी तरवाडे.
हां हां बरं, आता एक नंबर केला या मैदानात म्हणजे काय अपेक्षा होती? कारण टॉपच्या सेमीमध्ये सेमी पास केला तेव्हा काय म्हणजे काय वाटायचं मनात?
मनात की आपल्या बैलांनी आज गुलाल करायलाच पाहिजे होते. घरातूनच आमची मनातून इच्छा होती की आज बैलांनी गुलाल केला पाहिजे बस.
हां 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 बरं, आत्तापर्यंत याचे किती गुलाल झालेले आहेत?
हो, सगळ्यात पहिलं मैदान पडलं होतं आपल्याकडं मालखेडा केसरी म्हणून.
हां हां
मालखेड्यात त्यांनी 2 नंबर केला होता.
बरोबर.
परत
तोही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याचा आहे आलेला, तर तुम्ही जाऊन बघू शकता. हां, बोला पुढे.
परत 8 दिवसांनी दुसरा बैल मैदान होतं कासोद्याला, तिथंही त्यांनी 2 नंबर केला होता.
हां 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 हां
तिथं त्यांनी आदत घेऊन 2 नंबर केला होता. मैदान दुसरा बैलाचं होतं पण आदत घेऊन 2 नंबर केला होता.
बरोबर.
हो,
तर बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या बैलच्या मैदानात त्यांनी 2 नंबर केला होता कासोद्याच्या मैदानात. बरं, म्हणजे आता याची खासियत काय पळायची वगैरे?
बैल पळतो, बैलाचा पळाविषयी काही नाही, पण बैलाचं नियोजन लागत नव्हतं मध्यंतरच्या काळात.
हां हां हां
2 महिन्यापासून ना एक तर बैलाला बैल कमी पडायचा किंवा आपला बैल एका दिवशी कमी पळत होता, नियोजन लागत नव्हतं.
हां बरोबर.
परवाच्या दिवशी रात्री फोन केला तेजावाल्यांना, पवन भाऊ सपकाळ जळगावचे ते जालना, त्यांना फोन केला की आपल्याला बैल पाहिजे म्हणून.
हां बरोबर.
त्यांनी एका शब्दात बैल हो सांगितला.
हां हां
बैल दुपारी 12 वाजता बैलाचं नियोजन लागलं, संध्याकाळी 4 वाजता पावती टाकली, गेलो सकाळी मैदानात.
हां
तर गटाला गाडी सारखा सामना झाला.
बरोबर.
आम्हाला वाटत होतं तरी गाडी गुलाला राहते का नाही राहते, पण बैलाने त्यांचाही बैल त्यांचा नंदी खूप चांगला पळाला.
हां हां
गाडी सेमीला अंतरात सेमी पास झाली, फायनलला पात्र झाली.
बरोबर
आम्हाला आशा होती की आता आज बैल 1 नंबर किंवा 2 नंबर करतो.
बरोबर.
गाडी झुपायच्या पहिलेच आम्हाला ठाम माहिती होतं की आज बैल 1 नंबर किंवा 2 नंबर करणार.
म्हणजे काय आनंद झाला झुपायच्या वेळेस, काय म्हणजे काय अनुभवायला भेटलं?
बैलाची खासियत अशी, ज्या दिवशी बैला मैदानात गेला, बैल मारायला धावला किंवा जास्त गरमपणा दाखवायला लागला की त्या दिवशी बैल गुलाल करतो म्हणजे करतोय आम्हाला माहिती.
हां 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 बरोबर.
बैल फुल मस्तीत राहिला की त्या दिवशी 100% बैल गुलाल करणार.
हां बरोबर. म्हणजे जेवढा रागीट स्वभाव त्यांनी मैदानात दाखवला तेवढं म्हणजे तुम्हाला डायरेक्ट मनातून वाटतं की हा नंबर करणार आहे.
आजपर्यंत जेवढे खेळात गेलो त्या खेळांमध्ये बैल सुट्टा गटपास, 1-2 छकडीने सुट्टा गटपास आणि सेमीला नाक कान म्हणजे तोंड टाका टाकीतच बैल पडलाय.
हां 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 बरोबर
क्वार्टर फायनलला प्रत्येक खेळात बैल पात्र झालाय आपला.
बरोबर बरोबर.
असं नाही की बैल गटालाच घरी आला, कोणत्याच खेळात बैल गटाला घरी आला नाही.
हां हां
बैल गट पास काढतो, सेमीला 100% गाडी 2 नंबर उतरणार, ती बी कानकाट एकदम.
बरोबर. म्हणजे बघू शकता मित्रांनो, पूर्ण टॉप गती लावणारा आपला चिलापी. बरं, याला असा काही पैराला वगैरे काही त्रास झाला असेल ना, का काही विषय नाही?
नाही, मला त्रास नाही होत.
बरोबर.
मी फोन फिरवला, कोणीच मला बैल म्हणत नाही.
हां हां
आतापर्यंत संभाजीनगर, बुलढाणा, जालना, नाशिक ज्या भागातूनही बैल मागवला असेल, एक दिवस पहिले फोन केला, नियोजन लागून जातं, समोरचे बैल घेऊन येता.
हां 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 बरोबर.
हो,
तर बघू शकता मित्रांनो, म्हणजे याच्या मागचं कारण काय आहे की लोक तुम्हाला एका शब्दात बैल देतात.
याच्या मागचं कारण असं आहे, आपण जर आपला बैल 1 नंबर पळतो ना तरच समोरच्याचा 1 नंबर बैल मागणार.
हां हां बरोबर.
आपला बैल 2 नंबरमध्ये पळतो किंवा आपला बैल गटपास होत नाही तर समोरच्याचा चांगला बैल मागूनही काही फायदा नाही.
हां बरोबर.
आपला बैल खरोखर पळतो म्हणून आपण समोरच्याला सांगतो की आपला बैल चांगला पळतो बाबा, तुझा पैरा आपल्यात कर.
हां हां
लोकांना तर विश्वास आहे की हा माणूस खरोखर सांगतो आणि जे असतं ते खरं सांगतो, म्हणून लोक बैल आणतात.
बरोबर. बघू शकता मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात फक्त लोक म्हणतात की आम्हाला पैरा भेटत नाही, पैऱ्याला त्रास होता, पण तसा काही विषय एकाएकी येत नाही. जर आपला बैलची जर गती समोरच्या बैलाला लागून असेल तर समोरचा व्यक्ती बैल देतो का तर देतो. बरं, आता याचं म्हणजे खिलाई वगैरे कशी असते?
आम्ही बैलाला फक्त उडदाची डाळ आणि गव्हाचं पीठ याच्या व्यतिरिक्त काहीच देत नाही.
हां हां बस, काहीच नाही,
कॅल्शियम म्हणून त्याच्यात कंटिन्यू गुळ.
बस. आणि दूध वगैरे असं काही नाही का?
नाही, बैलाला दूध नाही पाजत आम्ही, नाही.
आणि याच्यावर ड्रायव्हर कोण असतं?
याच्यावर ड्रायव्हर तिकडून जर बैल मागवला तर तिकडून उमेश ड्रायव्हर जालना, आबिद ड्रायव्हर बुलढाणा, बाळू ड्रायव्हर बुलढाणा.
हां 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 हां
आणि आमच्या भागात इथं झालं दादू बिडे रैपुरी, जीवन पैलवान डांभुर्णी, शांताराम भाऊ उंडणगाव, तसंच आमच्या चाळीसगावचे बायाभाऊ चौधरी.
हां हां बरोबर. हां हां बरोबर
असे ड्रायव्हरही आपल्याला तसं नाही, जो समोर दिसला कोणी आपल्याला नाही म्हणत नाही, नाना बसतो म्हणून गाडीवर लगेच बसता.
बरोबर. असं तर बघू शकता मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातलं असं एक व्यक्तिमत्व आहे की ज्या माणसाला म्हणजे कुठंच असं म्हणजे नाही बोललं जात नाही की मी तुमच्या गाडीवर बसणार नाही किंवा मी तुमच्या बैलात बैल टाकणार नाही, पण ते सांगताय आम्ही जिथेही फोन लावला आहे किंवा कोणत्याही माणसाला आम्ही बोलवलेलं आहे तो प्रत्येकजण आपल्या बैलाच्या गाडीवर बसायला तयार आहे. बरं, आता लोक म्हणतात की आम्हाला ड्रायव्हर म्हणजे काहींना ड्रायव्हर भेटत नाही.
आपल्याला तसं कधीच झालं नाही.
हां हां
ज्याला सांगितलं लांबून की भाऊ तुला गाडीवर बसायचंय, तो माणूस 100% आवर्जून आपली गाडीची वाट पाहत गाडीजवळ थांबणार.
हां हां बरोबर
आपलं लोकांवर प्रेम आहे ना, लोकांचे आपल्याविषयी भावना चांगली ना, आपल्याविषयी प्रेम आहे लोकांचं.
बरोबर बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, ज्याची वागणूक बैलगाडी क्षेत्रात चांगली आहे, त्याला सर्व लोक चांगले राहतात. बरं, आता म्हणजे बैलगाडी क्षेत्रात आपण बऱ्याचदा बघतोय की लोक भरपूर पैसे खर्च करताय, आजपर्यंत त्यांना गट निघालेला नाही, त्याच्याबद्दलही सांगा.
निघाले नियोजन लागलं पाहिजे, परत नियोजन लागूनही नशिबाने खूप साथ दिली पाहिजे.
हां हां. बरोबर.
आता मध्यंतरी 2 महिन्याच्या काळात आम्ही भरपूर मोठं नियोजन लावलं, टॉपचं नियोजन लावलं.
हां हां.
जालना, बुलढाणा, संभाजीनगर भागातले एक नंबरचे बैल मागवले.
हां
जे बैल सलग त्या मैदानामध्ये एक नंबर करता ते बैल मागवले, पण कुठंतरी नशिबाने साथ नाही दिली. 2 महिन्यापासून बैल गुलालात नव्हता.
हां. हां
याच्या पहिले जे सलग 2 मैदान झाले तिथं 2 नंबर केला बैलाने, पण इथून मध्यंतरच्या काळात 2 महिने बैल गुलालात नव्हता.
हां. बस.
पण माझी आशा एक होती की आपल्या बैलाने एक नंबर केला पाहिजे, आणि त्या बैलाने करून दाखवलं परवा दिवशी नगरदेवळा केसरी मैदानात.
बरोबर. म्हणजे या वर्षाच्या सीझनमध्ये म्हणजे एक नंबर हा एकच झालेला आहे त्याचा, पण गुलालामध्ये डिले.
हो हो,
बरं, आता याचा म्हणजे स्वभाव कसा आहे?
स्वभाव लय रागीट आहे, बैल मारतो.
हां हां. हां
हो, पण माझ्या मुलांना मारत नाही, ते 24 तास शेडवर राहता, ते त्याच्याजवळ खेळता, लहान मुलांना मारत नाही.
हां. हां. बरोबर
पण बैलाचा स्वभाव असा लय रागीट आहे, मी वडील सोडलं तर बैल कोणाला जवळ येऊ देत नाही.
बरोबर बरोबर.
हो
तर बघू शकता मित्रांनो, हा जो बघू शकता तुम्ही आपला आयुष बाबा याच्याच नावावरती गाडी पडते आणि याला म्हणजे मारायचा विषय काही नाही बैलाला.
हो, याच्यात नावाने गाडी पळते. नाही, त्याला मारत नाही, तो इथे येतो सकाळ संध्याकाळ, त्याला चोळणार, त्याच्यासमोर खेळणार.
हां हां हां. म्हणजे याला म्हणजे काहीच विषय नाही, दुसरा जर माणूस गेला तर.
नाही, मारतो बैल.
हां हां. बरं, आता याचा मागणीचा काय विषय?
मागणीचा तेव्हा सलग 2 मैदान 2 नंबर केला.
हां हां.
त्यावेळेस आमचे मित्र आहे कल्याणमधून डोंबिवली घेसरचे, त्यांनी त्यांच्या मित्रासाठी बैल मागितला होता.
हां हां. बरोबर. हां हां.
परत ते बैल घेण्यासाठी इथपर्यंत आले होते माझ्यापर्यंत घरी.
हां हां.
त्यांनी बैल मागितला होता 11 लाख रुपयाला.
हां
ते 11 लाख रुपयाला मागितले, भरपूर जणांना माहिती, त्यांनी रिक्वेस्टही केली होती बैल आम्हाला द्या.
हां.
पण मग आपणही पैसा मागे नाही पळत, आपल्यालाही काहीतरी गुलाल पाहिजे. सलग इथून मागं 2 वर्ष आपण बांधावर बसून होतो, त्यामुळे आपण बैल विकला नाही.
बरोबर. हां हां.
त्यांना सांगितलं की आपल्याला बैल द्यायचा नाही दादा. त्यांची 11 लाख रुपयाची मागणी होती. परत त्यांनी नंतरही फोन केला होता की बैल तुम्हाला काही वाढीव रक्कम लागत असेल तर सांगा, देतो वाढून.
बरोबर
पण आपण त्यांना सपशेल नकार दिला की आम्हाला बैल विकायचा नाही.
बरोबर.
परत काल मैदान परवा दिवशी मैदानात 1 नंबर केला तर आपले सुधीर इंगले म्हणून आहे पुसेगावचे, त्यांनी परवा दिवशी रात्री मला फोन केला मैदानात बैल नंबर कोण आल्यानंतर, नाना आम्हाला बैल द्या, आम्ही बैल घ्यायला येतोय.
हां हां हां.
मी त्यांना त्या दिवशी सांगितलं स्पष्ट, दादा आपल्याला बैल विकायचा नाही, भले जर तुम्ही म्हणशाल तर तुमच्यासाठी एक वेळेस साताऱ्यात मैदानात पैरा म्हणून बैल आणतो, पण बैल काही विकायचा नाही आपल्याला.
बरोबर बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, यांनी पण 2 वर्ष म्हणजे यांच्या कपाळाला गुलाल नव्हता. बरं, आता हा एकच झालेला आहे का याच्या अगोदर पण तुमच्या दावणीला?
याच्या अगोदर बी एक शंभू म्हणून होता आणि त्याच्यानंतर एक बबन म्हणून होता.
हां हां. हां हां.
आपल्या बबनने चांगला काळ गाजवलाय.
बरोबर.
हो,
आणि त्यांच्यामध्ये याच्यामध्ये काय फरक दिसतोय तुम्हाला, बबन आणि शंभूमध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे?
हा बैल म्हणजे मी खरं वास्तविकता सांगायची जर म्हणली की लोकांसारखं 1.5 अन 2 अन 4 लाखाचा बैल कधीच घेत नाही.
हां हां. बरोबर.
मी बैल घेणार कमीत कमी 50,000 रुपयाच्या आतला.
हां हां.
हा बैल खरोखर 45,000 रुपयाचा बैल आहे माझा.
हां.
हा हे आमचे प्रमोद कराड म्हणून पाटोळ्याचे मित्र आहेत, त्यांनी मला सांगितलं की नाना असं असं एक बैल आहे, तुमचं 100% काम होणार, तुम्ही तो बैल घ्या.
हां हां बरोबर.
मी त्यांच्याकडे बैल मागितला होता 40,000 रुपयाला.
हां
त्यांनी सांगितलं 50,000 रुपयाला फायनल बैल ठेवा. नाही या नाही या, त्यांनी व्यवहार 45,000ला करून दिला.
हां
3,000 गाडी भाडं खर्च करून आपण 48,000 रुपयाला बैल घरी आला.
बरोबर.
घरी आला बैल, एक महिना आपण त्याला खिलाई केली, पोणे दिली किंवा असं घरी फेरे दिले, मग बैल बिनजोडला उतरवला.
हां बरोबर.
त्याच्या आतापर्यंत 40 बिनजोडमधून फक्त 2 बिनजोड पाडलाय.
फक्त 40 बिनजोडमध्ये 2 बिनजोड.
दोन दोन. आणि मी एकही बिनजोड 21,000च्या आतली खेळत नाही, 21,000च्या पुढचीच.
बरोबर बरोबर बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, म्हणजे आपण एक प्रकारचा बिनजोडचा बेताज बादशाह जे, कारण 40 बिनजोडमध्ये 2च बिनजोड पडलेला आहे आणि 38 बिनजोडचा मानकरी झालेला आहे. बरं, आता म्हणजे याचं जे मागचं बॅकग्राऊंड आहे, सपोर्ट सिस्टम म्हणतो आपण, मैदानात पब्लिक लागते आपल्याला, ते खंबीर साथ कुणाची आहे बैला मागं?
खंबीर साथ या बैलाची असेल तर आमचा मित्र आहे विजूभाऊ चव्हाण, गणेश भाऊ एरंडे, सचिन गोलार, जितूभाऊ शिंदे आणि स्वतः माझ्या काकाचा मुलगा आहे डॉक्टर किरण चौधरी म्हणून, परत शुभम चौधरी झाला.
हां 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 बरोबर. हां हां
माझ्या प्रेमाखातीर माझा मित्रपरिवार एवढा मोठा आहे की बैला मागे जर गाडी काढली तर कमीत कमी 30 ते 35 मुलं हजर असतात.
बरोबर बरोबर.
आणि परत राहिली इथं शाळा जवळ आहे, शाळा जवळ असल्या कारणाने या बैलाचे इतके लहानपासून तर मोठ्यापर्यंत इतके चाहते आहेत.
हां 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 हां
रोज सकाळ संध्याकाळी इथं 5-25 मुलं येऊन त्याच्याजवळ बसणार डेली.
डेली राहतात. हां हां.
हे दिसू शकता तुम्ही, हे सगळे शाळेत जाणारे मुलं आहेत.
तर बघू शकता मित्रांनो, हे जे मुलं आहेत, मी पण सकाळी आलो तेव्हा हे सर्वजण इथं बसलेले होते, पण मला असं वाटायचं की यांची एक प्रकारे फॅमिली वाटायची मला, पण तू तसा विषय नसून हे शाळेत जाणारे मुलं आहेत, पण बैलावरचं प्रेम त्यांचं आहे म्हणून ते इथे येऊन बसतात. बरं, आता म्हणजे आता याच्या पुढं तुमच्याजवळ घडणारा कुठला बैल आहे याच्यावर?
याच्या पुढं माझ्याजवळ घडणारा सोन्या म्हणून वासरू आहे आदत, यांनी 3
हां हां तिकडे घ्या. हां
मैदानात सलग गट पास केला आहे.
हां हां
परत राहायला विषय क्वार्टर फायनलच पात्र राहिला आहे.
हां हां
आता हे वासरू आपण घरी सांभाळतोय.
बरोबर.
उठव त्याला साहित्य कोण.
म्हणजे प्रत्येक मैदानात गट पास आहे त्याचा.
हो, 3 मैदान झाले, 3 मैदानात गट पास झाला.
हां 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 हां. आणि तिन्ही मैदानात क्वार्टर फायनलला उतरलेलं.
हो,
तर बघू शकता मित्रांनो, जर एका गाळा मालकाची नीतिमत्ता साफ राहिली तर त्याच्या दावणीला बैल घडतात का तर घडतात. कारण यांच्याजवळ आता हे कितवा बैल घडलेला आहे तुमच्याजवळ?
हा आता चौथा बैल आहे.
चौथा बैल आहे.
हो,
तर बघू शकता मित्रांनो, किती वर्ष झाले
मी 10 वर्ष पण बैलगाडा क्षेत्रात आहे.
असं आहे का?
हो
हां हां. तर बघू शकता 10 वर्षापासून बैलगाडी क्षेत्रात आहे आणि त्यांच्या दावणीला चौथा बैल लाभलेला आहे आणि तो एक पाचवा.
हो,
त्याचं भविष्य काय मग आता?
त्याचं भविष्य आता त्याला इथून पुढे आपण चिलापीतच हाकलणार, घरच्या बैलातच त्याचं नियोजन करू.
हां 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 बरोबर.
आता पातोंड्याचं मैदान आहे, त्याला परत जळगावचाच बैल, जळगाव जालनावाल्यांचाच बैल मागवला आहे.
हां हां
त्याच्यात उजवा खांदी बैल तो डावीने पोहतो आदत वासरू, आणि आपल्या चिलापी तिकडचाच बैल मागवला आहे त्या मैदानासाठी.
हां हां बरोबर, म्हणजे तिकडच्याच मैदानातलं वासरू मागवलेलं आहे.
हो हो.
तर बघू शकता मित्रांनो, एकदम टॉपचं नियोजन असतं. बरं, आता तुम्ही बैलगाडी क्षेत्राचं नाद बघताना म्हणजे व्यवसाय वगैरे काय आहे तुमचा?
व्यवसाय माझा बैलांचा व्यापार आहे, परत शेती आहे, ट्रॅक्टर आहे, सगळे ॲडजस्टमेंट सगळं वडील बघता, मी काय बाहेर फिरतो, सगळं पाहणार घरचेच, बैलांना असेल नसेल.
हां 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 बरोबर. हां हां बरं आहे, तुमचे वडील आहेत का?
हो.
द्या काकांजवळ माईक द्या. बरं, नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. राजू किशन चौधरी.
हां हां बरं, आता या नादाबद्दल काय सांगणार तुम्ही? बैलगाडीच्या नादाबद्दल काय सांगणार?
बैलगाडीच्या नादाबद्दल मुलगा लांब लांब खेळायला जातो, बैल आणतो, विकतो.
हां हां हां
त्याच्यातला एखादी बैल टॉपचा निघाला किंवा वासरू टॉपचं निघालं तर त्याचं नियोजन करून त्याला शर्यतीसाठी कुठे पण जोडतो.
हां
लांब लांबचे बैल येतात.
हां हां बरं, तुम्हाला म्हणजे आता जसे की चेतन भाऊ ते नाद करताय बैलगाड्याचा, तर लोकांचं बोलणं असेल ना की हा नाद वाईट आहे, या नादात पडायला नाही पाहिजे, लोकांचे तुम्हाला सांगणं येत असतील ना?
नाही, हा नाद वाईट नाही, करणाऱ्याला नाद वाईट नसतो, पण ज्याला समजतं तोच हा नाद करू शकतो.
हां हां बरोबर. हां हां
बैलांवर प्रेम करणं हे माणसांवर प्रेम करायपेक्षा मुख्य मुख्य चित्रावर प्रेम करा, ते खूप प्रेमाने आपल्याला साथ देतात.
हां हां म्हणजे आणि प्रत्येक वाईट काळात आपण जसं की बघितलेलं भरपूर बैल जे आहेत ते मालकाच्या वाईट काळात म्हणजे पळत नसले तरी पण त्यांचे स्वतःची जीवाची बाजी लावून ते मैदानात पडतात. बरं, आता याचा अनुभव काय आलेला आहे तुम्हाला? बैलगाडी क्षेत्राचा अनुभव काय आलेला आहे?
याचा अनुभव याला हा कमीत कमी 2 वर्षापासून आलेला आहे.
हां हां
तर याला आम्ही खाऊ पिऊ व्यवस्थित घालतो.
हां हां
हा दुसऱ्यांना येऊ देत नाही, मुलगाशिवाय मायाशिवाय नातूशिवाय कोणाला येऊ देत नाही.
हां हां बरोबर.
आणि ज्या दिवशी खेळायला जायचं त्या दिवशी त्याला सकाळी आंघोळ करून देवाचं दर्शन करून महादेवाचं दर्शन करून मग गाडीत चढवतो.
हां हां बरोबर बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, जसं की काकांनी सांगितलं की बैलगाडाचा नाद जो आहे तो वाईट नाद नाही आहे, फक्त करणाऱ्याची नीतिमत्ता साफ पाहिजे. बरं नाना, काय सांगणार आपल्या चिलावीबद्दल?
चिलापीने आपल्याला भरपूर काही दिलं, एक
माईक घ्या.
त्यांनी आपल्याला भरपूर काही दिलं.
हां हां
लोकांचे 5 आणि 10 लाख रुपयाचे बैल घेऊन घरी गटाला पडून घरी आता आपला आज 45,000 रुपयाचा बैल 11 लाख रुपयाला मागणी होती.
बरोबर. हां हां बरोबर
परत आतापर्यंत 3 ते 4 मैदानात सलग गुलालात राहिला.
बरोबर.
आपल्याला त्याच्याविषयी काही आशा नाही, त्यांनी पळो अगर नको पळो, आपलं त्याच्याविषयी प्रेम असंच राहणार आणि आपण त्याच्यावर असा जीव
हां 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 बरं, याला विकायचा विषय आला तर?
भवितव्यात प्रत्येकाने आपण शेतकरी माणसं आहेत, अडचण आली तर बघू, पण आता तरी माझ्या डोक्यात सध्या तरी त्याला विकायचा माझ्या डोक्यात नाही.
बरोबर. हां हां बरोबर.
हो.
जर चांगली किंमत भेटली तर?
आता आपण सर्वसाधारण माणसं आहे, आपण काय लय हायफाय लेवलचे माणसं नाही.
बरोबर.
ज्या दिवशी परिस्थितीने साथ नाही दिली, आली अडचण त्या दिवशी बघू, पण जोपर्यंत अडचण येत नाही तोपर्यंत आपल्या डोक्यात बैल द्यायचं नाही.
हां हां नाही, बरोबर. म्हणजे जोपर्यंत तुमचं एखाद दुसरं वासरू घडत नाही तोपर्यंत.
हो हो.
तर बघू शकता मित्रांनो, त्यांना म्हणजे अजून बैल विकायचं डोक्यात नाही. ज्या दिवशी काही अडचण आली तर त्या दिवशी ते विकणार आहेत. बरं, आता याचं म्हणजे रोजचा व्यायाम काय ते पण सांगून द्या.
बैलाला सकाळी आम्ही सकाळी डाळ देतो, संध्याकाळी डाळ आणि गव्हाचं पीठ मिक्स देतो, त्याच्यात गुळ नेहमी टाकतो कॅल्शियम म्हणून.
हां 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 बरोबर. हां हां
राहिला विषय, बैल दोन दिवसाच्या गॅपनंतर बैल फिरवायला नेतो आणि हप्त्यातून एक वेळेस रिंगीला झुपून 2 किलोमीटर इकडून 2 किलोमीटर म्हणजे 4 किलोमीटर त्याला पळवत नेतो, पळवत आणतो.
हां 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 हां
आणि महिन्यातून एक वेळेस पोणी टाकतो म्हणजे टाकतो.
बरोबर. आणि आता जर आपण बघितलेलं आहे की 8 दिवसात लोक पोणे टाकतात किंवा 8 दिवसानंतर फेरं टाकतात. बरं, 8 दिवसानंतर पोणे टाकलेलं चांगलं आहे का वाईट आहे?
8 दिवसात नाही पोणी टाकली पाहिजे, कमीत कमी 20 दिवसानंतर पोणी टाकली पाहिजे.
हां हां
कारण की पोणी टाकणे म्हणजे बैलाला दम लागतो, ते लागतं.
बरोबर बरोबर.
महिन्यातून एक वेळेस ठीक आहे पोणी टाकणं.
हां हां तर बघू शकता मित्रांनो, ज्यांच्या डोक्यात असा भरम आहे किंवा ज्यांचं म्हणजे असं सांगणं आहे की 8 दिवसाच्या आड वासराला पोणी टाकली पाहिजे, तर नानांचं एक मत आलेलं आहे की महिन्यातून एकदा पोणी टाकायला पाहिजे, कारण ती बैलगाडी क्षेत्रात 10 वर्षापासून आहेत आणि त्यांचा पण अनुभव काही कच्चा नाही आहे. चालेल, ठीक, धन्यवाद.